भारतीय सैन्याचा कणा असलेल्या लढाऊ हेलिकॉप्टर चालवणाऱ्या वैमानिकांच्या चाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा हा गांधीनगर येथील कॉम्बॅक्ट एव्हिएशन स्कूलमध्ये दिमाखात पार पडला. शिस्तबद्ध पडणारी पावलं, अभिमानाने भरून आलेला ऊर आणि देशसेवेसाठी सज्ज झालेले तरुण अशा वातावरणामध्ये गांधीनगर येथील कॉम्बॅक्ट एव्हिएशन स्कूलमध्ये चाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला आहे. चित्ता, चेतक आणि ध्रुव या लढाऊ हेलिकॉप्टर्सच्या प्रात्यक्षिकानं नाशिककरांच्या डोळ्यांची पारणं अक्षरशः फिटली. गांधीनगर लष्करी तळावर युद्धभूमीचा थरार त्यांना अनुभवायला मिळाला. गांधीनगर येथील कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशन स्कूलमध्ये हेलिकॉप्टर वैमानिकांचं प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण कालावधीमध्ये त्यांच्याकडून संपूर्ण तयारी देखील करून घेतली जाते. यामध्ये शत्रूवर हवाई हल्ला करणं, जमिनीवरील सैन्याला रसद पुरवणं, जखमींना सुरक्षित ठिकाणी उपचारार्थ हलविणं तसेच विविध बाबींचं सखोल ज्ञान त्यांना दिलं जातं.